विधान परिषदेच्या निवडणुकीत क्रॉस वोटिंग कारवाईच्या आधी हिरामन खोसकर आणि जितेश अंतापूरकर पक्षाला रामराम करणार असल्याचं बोललं जात आहे. आगामी विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या राज्यातील राजकारण तापलं आहे. सध्या अनेक पक्षात इनकमिंग आउटगोईंग सुरू आहे. त्यातच आता विधानसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेसला जोरदार धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. राज्यातील काँग्रेस पक्षाचे दोन आमदार शिवसेना शिंदे गटाच्या वाटेवर असल्याची माहिती समोर आली आहे. नुकतंच या दोन आमदारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी जाऊन भेट घेतली आहे. त्यामुळे आता चर्चांना उधाण आलंय. काँग्रेसचे आमदार हिरामन खोसकर आणि जितेश अंतापूरकर यांनी नुकतंच एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. या भेटीनंतर आता हिरामन खोसकर आणि जितेश अंतापूरकर हे शिंदे गटात प्रवेश करणार असल्याचं बोललं जात आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीत क्रॉस वोटिंग कारवाईच्या आधीच हिरामन खोसकर आणि जितेश अंतापूरकर पक्षाला रामराम करणार असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान काँग्रेसचे आमदार हिरामन खोसकर आणि जितेश अंतापूरकर हे दोन्ही नेते काँग्रेस हायकमांडच्या रडारवर आहेत. या दोन्हीही नेत्यांनी विधान परिषदेच्या निवडणुकीत क्रॉस वोटिंग केल्याचा ठपका काँग्रेसने ठेवलाय. त्यामुळे त्यांच्याविरुद्ध कारवाई केली जाईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. मात्र या कारवाईपूर्वीच या दोन आमदारांनी एकनाथ शिंदेची भेट घेतली आहे. त्यामुळे हिरामन खोसकर आणि जितेश अंतापूरकर हे शिंदे गटात प्रवेश करणार असल्याचं बोललं जात आहे. शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चांना आता उधाण आल्यानंतर आता हिरामन खोसकर यांनी प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी त्यांनी मी काँग्रेससोबतच होतो आणि काँग्रेससोबतच राहणार आहे, मला उमेदवारी मिळणार आहे, मी निधीसाठी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली असे हिरामन खोसकर यांनी म्हटलं. मी माझ्या मतदारसंघातील एका महत्त्वाच्या कामासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. माझ्या मतदारसंघात शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे, त्यांना अद्याप कोणत्याही प्रकारची मदत मिळालेली नाहीये. याच कामासाठी मी मुख्यमंत्री यांची भेट घेतली आहे. मला मुख्यमंत्र्यांनी भेटण्यासाठीच वेळ दिली होती, त्यामुळे मी भेट घेतली. यात कोणतीही राजकीय चर्चा झालेली नाहीये अशी प्रतिक्रिया जितेश अंतापूरकर यांनी दिली आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.